Audio Jungle.
Kumawat मा मागील दोन वर्ष म्हणजे मागील दोन वेळेस आम्ही ग्रामपंचायत सदस्य होतो. यावेळेस मी मी भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक आहे, पण अजून चिन्ह म्हणजे पक्षाकडनं अजून तिकीट वाटप काहीच नाही. पण या वार्डामध्ये ही समस्या आहे की महिलांसाठी असं स्वच्छतागृह नाही. विशेष म्हणजे चंद्रकांत खैरे, शिरसाट साहेब किंवा आजपर्यंत आम्हाला पाण्याची कोणतीही दिशा कळालेली नाही. आम्हाला अजून शिरसाट साहेब किंवा ग- खैरे साहेब पाणीच पाजत आहे सातारा परिसरसाठी, देवळाई परिसरसाठी.
पण मा
मग ज्या वेळेस पाणी येईल त्यावेळेला आम्ही खरं समजू की आम्हाला पाणी मिळालेलं आहे. दुसरी गोष्ट, ही जी रोडची व्यवस्था झाली दहा वर्षी दहा वर्षापूर्वी व्हायला पाहिजे होती, ती आज आता सध्या तुम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळते. आता काही ठिकाणी तर अ, रस्ते खोदून ड्रेनेज लाईन परत टाकली, म्हणजे तुमचे नियोजन, ते नियोजनाचा अभाव आहे तुम्हाला. क- कधी रस्ता करायचा, ड्रेनेज लाईन कधी करायची. तुम्ही रस्ते खोदून जर ड्रेनेज लाईन करत असाल तर उपयोग काय?